नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत टम्म फुगलेली गरमागरम आणि खमंग अशी गिलक्याची भजी. यालाच घोसाळ्याची भजी असंही म्हटलं जातं. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. गिलक्याची भजी बनवण्यासाठी या इथं एका बाउलमध्ये एका कपाने मोजून 1.5 कप भरून इतकं चाळून घेतलेलं बेसन पीठ घालत आहे. बेसन पीठ हे शक्यतो चाळूनच वापरायचं आहे. चवीकरता मीठ घालूयात. पाव चमचा ओवा हाताने क्रश करून घालायचा आहे. पाव चमचा हळद पावडर घालूयात. अर्धा चमचा जिरे पूड घालूयात. जिरे हलकंसं भाजून मिक्सरला बारीक केलेलं आहे. अर्धा ते 1 चमचा या इथं हिरवी मिरची पेस्ट घातलेली आहे. 1 चमचा कडकडीत गरम केलेलं तेल घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बॅटर बनवत असताना जास्तही पातळ करायचं नाही आणि जास्तही घट्ट ठेवायचं नाही. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती याचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. खूप सारं एकसाथ पाणी न घालता अगदी थोडं थोडं पाणी घालत हे अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं आहे. त्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि मिश्रण जास्त पातळ होत नाही. जर का तुम्ही मिश्रण जास्त पातळ केलं तर भज्यावरती किंवा गिलक्यांवरती पिठाचं कोटिंग राहणार नाही आणि भजी जास्तच तेलकट होतील. आणि जर का हे मिश्रण तुम्ही जास्त घट्ट केलं तर जे वरचं आवरण आहे भज्यांचं ते जास्त जाड होईल. त्यामुळे हे बॅटर मिक्स करत असताना, बनवून घेत असताना पीठ हे अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती बनवणं अतिशय गरजेचं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, जसं जसं पाणी लागत आहे तसं तसं मी यामध्ये पाणी ॲड करत आहे आणि हे बॅटर छान असं मळून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. या इथं अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आवश्यकता वाटली तर मी आणखीन यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती छान असं बॅटर बनवून झाल्यानंतर आपल्याला हे बॅटर आहे ते हाताने छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे हे पीठ आहे ते अगदी छान असं प्लेनसर बनतं आणि त्याचबरोबर हे बेसन पीठ आहे ते छान असं फुललं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने हाताने 1 मिनिटासाठी आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने. त्यानंतर बघू शकता अगदी मस्त असं इथं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हे बॅटर आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे भिजण्यासाठी. तोपर्यंत आपण गिलकी किंवा घोसाळे आहेत ते छान अशी कट करून घेऊयात. या इथं भजी बनवण्यासाठी मी 2 घोसाळ्यांचा वापर करणार आहे. त्यासाठी 2 घोसाळे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर सुती कापडाने पुसून घेतलेले आहे. घोसाळे कट करत असताना याचा देठ आणि शेंडा आहे तो कट करून काढायचा आहे आणि त्यानंतर ही घोसाळी मी अशा पद्धतीने थोडीशी तिरपी चिरून घेत आहे. जर का तुम्हाला गोल शेपमध्ये भजी बनवायची असतील तर तशीही तुम्ही इथं हे घोसाळे आहेत ते चिरू शकता, कट करू शकता.
पण अशा प्रकारे तिरपी ही घोसाळी आपण कट केली तर भजी थोड्याशा मोठ्या साईजची बनवून तयार होतात आणि भजी दिसण्यासाठी अतिशय छान दिसतात. तर अशा पद्धतीने हे घोसाळे कट करत असताना आपल्याला जास्तही पातळ याच्या स्लायसेस बनवायच्या नाहीत. जर का पातळ स्लायसेस बनवल्या तर तळल्यानंतर त्या गळल्या जातात किंवा अगदीच गळून जातात. तर अशा प्रकारे अगदी मीडियम साईजमध्ये याच्या आपल्याला स्लायसेस बनवून घ्यायच्या आहेत, जास्तही जाड ठेवायच्या नाहीत. तर याच पद्धतीने दुसराही घोसाळा आहे तो मी छान असा तिरप्या शेपमध्ये मीडियम जाडीमध्ये चिरून घेत आहे. दोन्हीही घोसाळे मी मस्त असे तिरप्या शेपमध्ये मीडियम साईजमध्ये चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर बघू शकता याच्या फोडी किती सुंदर दिसत आहेत. आता ह्या सर्व फोडी आहेत त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. घोसाळा चिरून झालेला आहे तोपर्यंत या इथं आपलं बेसन पिठाचं बनवून घेतलेलं बॅटर देखील छान असं भिजलेलं आहे. आता यामध्ये मी अगदी चिमूटभर इतका खायचा सोडा घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. खायचा सोडा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण आपण मिश्रणामध्ये थोडंसं गरम केलेलं तेल देखील घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या घोसाळ्याच्या फोडी या बॅटरमध्ये घालायच्या आणि छान अशा हाताने घोळून घ्यायच्या आणि तेलामध्ये तळण्यासाठी घालायच्या आहेत. ही भजी तळत असताना तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आणि मीडियम टू लो गॅसवरती ही भजी तळून घ्यायची आहेत. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर भजी जास्त तेलकट होतात. तेल जर का जास्त तापलेलं नसेल तर भजी जास्त तेलकट होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ही भजी तेलात घातल्यानंतर मस्त अशी वरती येत आहेत आणि त्यानंतर छान अशी ही भजी टम्म फुगली जात आहेत. तर या तेलामध्ये जेवढी भजी बसत आहेत तेवढी मी या कढईमध्ये सोडत आहे. अशा पद्धतीने बघू शकता ही भजी किती टम्म फुगलेली आहेत. आता गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आणि अधूनमधून अशा पद्धतीने ही भजी हलवायची आहेत आणि छान अशी तळून घ्यायची आहेत. जेवढ्या आपण लो टू मीडियम गॅसवरती ही भजी तळू तेवढी मस्त अशी खरपूस ही भजी तळून तयार होतात. या इथं बघू शकता भज्यांना कलर काय सुंदर आलेला आहे. त्यानंतर आपली इथं भजी तळून तयार झालेली आहेत. ही भजी तेलामधून बाजूला काढून घेऊयात. अतिशय सुंदर कलर आलेला आहे भज्यांना आणि त्याचबरोबर भजी टम्म देखील फुगलेले आहेत आणि खाण्यासाठी म्हणाल तर ही भजी चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही देखील ही गिलक्याची भजी एकदा नक्की बनवून बघा. घरामध्ये तुमच्या सगळ्यांनाच ही भजी आवडतील अशी खात्री आहे.
तर या ठिकाणी बघा मी काही भजी तळून घेतलेले आहेत. त्यानंतर बघू शकता तुम्ही भज्यांना खरंच रंग सुरेख आलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.